पंढरपूरचा महापूरचा धोका टळला, उजनी धरणातून पाण्याचा विसर्ग कमी. पंढरपूरला घोंघवणारा महापूराचं संकट तुर्तास टळले असून उजनी आणि वीर धरणातून होणारा पावणे दोन लाख विसर्ग आता पंच्याऐंशी हजारावर आणण्यात आला आहे. त्यामुळे भीमा नदीकाठच्या गावचा सुटकेचा निश्वास सुटला आहे. उजनी धरणातून आधीच सोडलेले पाणी पंढरपुरात वाहत असल्याने चंद्रभागा नदी अद्यापही दुथडी भरून वाहत आहे. शहरातील अनेक भागात पाण्याखाली गेले असून प्रमुख रस्ते बंद आहेत. पुराचा धोका टळला असला तरी पंढरपूरकरांना पुराच्या पाण्यापासून सुटका होण्यासाठी आणखी दोन दिवसाची प्रतीक्षा करावी लागणार आहे. मात्र शहराला जोडणारे महत्त्वाचे रस्ते पाण्याखाली गेल्याने जनजीवन विस्कळीत झाले होते. तेरेमार्गे पंढरपूर देगाव, पंढरपूर मंगळवेढा रोड गोपाळपूर हे सर्व रस्ते पाण्याखाली गेल्यामुळे आपल्या भागातील ठळक घडामोडी पाहण्यासाठी तडका न्यूज मराठी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्या भागातील प्रत्येक अपडेट, ठळक घडामोडी पाहावयास मिळतील.